Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आता असं झालेलं आहे की अचानक जियानाला ताप आला. आज बाबा आले होते सकाळी नाश्ता घेऊन, जियानाला ते जियानाबरोबर खेळत होते आणि तेव्हा आमच्या लक्षात आलं की जियानाला ताप आहे. सो आता आम्ही जियानाला डॉक्टरकडे घेऊन चाललो आहे because तिला खूप टेम्परेचर आहे आणि प्रणवला पण बऱ्यापैकी बरं आहे थोडंसं आता, कालपेक्षा आम्ही दोघंही बरं आहे. तर प्रणव ऑफिसला चालला आणि आधी आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ, जियानाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, मग प्रणव मला रोशुताईकडे ड्रॉप करेल because आईबाबांची पण तब्येत बरी नाही आहे, बाबांना पण थोडा त्रास होतोय आणि आईला पण थोडा फीवर आहे. सो त्याच्यामुळे मग रेस्ट करायला मी रोशुताईकडे चालली because एकटी राहील तर थोडं, आणि आमचा हा रोडची कनेक्टिव्हिटी नाही आहे प्रॉपर, त्याच्यामुळे म्हणून मी रोशुताईकडे चालली. दिवसभर मी तिथे राहील जियानाला घेऊन आणि मग प्रणव जेव्हा ऑफिसवरून येईल तेव्हा आम्हाला पिक करेल घरी घेऊन यायला.
आता 2-3 दिवसापासून मला बरं नाही, त्यामुळे कामं जितकी व्हायची तितकी होत नाहीये. तर आज ऑफिसला जात आहे, तर असा प्लॅन आहे की ओव्हरऑल सगळे वीकमधले कामं निपटून घ्यायचे आणि उद्या पप्पा सुद्धा येणार आहे, त्यांना पण हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. तर कामे आहेत लाईंड अप, तर ते सुद्धा कामे सगळे आटपायचे आहे. तर मी आज फोकसली काम करणार आहे आणि मग इव्हिनिंगला प्रोबेबली ऋषिताईकडनं डिनर करून आम्ही घरी.
हो, पण तुला बाबांना जायचं होतं ना हॉस्पिटलमध्ये घेऊन.
हां, तर बाबांचा कॉल आला तर जाईन त्यांना घेऊन.
हां,
माझा ऑफिस आता आटोपलेलं आहे आणि आता मी घरी जात आहे. जियानाला टेम्परेचर अराउंड 100च्या वर आहे, तर मी तिला क्लिनिकमध्ये घेऊन जातो. दीपाली आणि जियाना रेडी होत आहे आणि तिला डॉक्टरला दाखवून त्याच्याकडे आम्ही मेडिकेशन देऊ. सकाळी दिलं मेडिसिन तिला, बट अनफॉर्च्युनेटली टेम्परेचर तरी 100च्या वर आहे, तर हे थोडं सिरियस गोष्ट आहे. तर त्यामुळे मी डिसाईड केलं की चला क्लिनिकमध्येच तिला घेऊन जातो आणि सगळ्या गोष्टी बघून घेतो. तर येस, मी जातो, त्यांना पिक करतो आणि क्लिनिकला जातो. तर या ब्लॉगला तुम्ही असंच कंटिन्यू करा.
बाहेर चल म्हणताय का तू?
नाही, बाहेर तशीच करा, तिला पडायचं आहे.
झोपायचं आहे ना? येते माझ्याकडे, मम्माकडे येते. ऑल मेरा बच्चा, आजा आजा आजा.
The next day.
Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे.
world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे.
सो आज आहे सॅटर्डे आणि काही दिवसांपासून आम्हाला बरं नव्हतं. सगळ्यात आधी प्रणव आजारी पडला. आम्ही आईबाबांकडे राहायला गेलो होतो, जसं तुम्हाला माहिती आहे 7 to 8 days आम्ही तिथे होतो. मग त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. मग त्याच्यानंतर प्रणव आजारी पडला आणि तोपर्यंत मी आणि जियाना we were all okay, म्हणजे आम्हाला असं काही सिमटम्स नव्हते, काही फीवर नाही, काहीच नाही, सगळं व्यवस्थित होतं. आणि प्रणवनंतर ते मला झालं, मला ताप यायला लागला.
मग प्रणव थोडा रिकवर झाला, मग माझं स्टार्ट झालं, मी रिकवर झाली आणि आता झियाना आजारी आहे. झियानाला खूप जास्त टेम्परेचर आहे, 102 103 असा टेम्परेचर आहे झियानाला आणि ती काही खात नाही आहे, त्याच्यामुळे पण थोडी चिडचिड वगैरे इन अँड आउट चालू असते तिचं सगळ्या गोष्टी. आणि आता ती बरी झाली, ती बरी बऱ्यापैकी व्हायची आहे, तरी आणखी रिकव्हरीला तिला थोडा वेळ लागेल, कारण की कसं असतं ना, लहान लेकरं खाणं कमी करून देतात. तिने अन्न एकदम स्टॉप करून दिलं होतं आणि ती फक्त दुधावर होती, त्याच्यामुळे थोडा अशक्तपणा वगैरे आहे तिच्यामध्ये. आता थोडं चालायला वगैरे म्हणजे चालता चालताच पडून जाईल, बसून जाईल, हे सगळं प्रकार सुरू आहे तिचा आता. सो पण कालपासून थोडं थोडं भात स्टार्ट केलं आहे. कालच मी माहेरी आली कालच. सो आणि माझ्या कोणत्याच बाया पण येत नव्हत्या तिकडे घरी, तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होऊन गेला होता. म्हणजे ते झियानाला सांभाळणं आणि प्रणवनी पण सुट्ट्या नव्हत्या घेतल्या because coming डेजमध्ये आम्ही ट्रॅव्हल करणार आहे. सो त्यांनी ऑलरेडी तेव्हा सुट्ट्या टाकल्या आहेत, सो ते पॉसिबल नव्हतं त्याला पण की आता तो परत सुट्ट्या टाकेल, म्हणून त्यांनी सुट्ट्या नाही टाकल्या. तो मेडिसिन्स घ्यायचा आणि दिवसभर ऑफिस, म्हणून मग त्याच्यामुळे आता मग आता असं डिसाईड झालं की वीकेंड आहे आणि त्याचं काही स्टार्टिंगला मंडे ट्यूजडेला पण त्याचं वर्क फ्रॉम होमच आहे. सो मग आम्ही असा विचार केला की बाया पण नाही आहे, तर मग आम्ही भंडाऱ्याला इकडे माझ्या मम्मीकडे यायचा विचार केला. म्हणून मग आता आम्ही कालच मम्मीकडे आलो फ्रायडेला आणि मी ते भरपूर आराम होतो आहे आमचा. आम्ही नुसतं झोपलो होतो. प्रणव तर काल दिवसभर झोपलेला होता.
12 वाजतापासून ते 6 वाजेपर्यंत फक्त झोपलो आणि पहिली लीव्ह होती ही माझी सिक लीव्ह पूर्ण, म्हणजे संडेपासून मला बरं नव्हतं थ्रू थर्सडे.
<laughs>
मग मी काल रेस्ट केला, now I am feeling better. तर मी प्रत्येक लोकांना हीच सजेशन देईल की बाहेरचं खाऊ नका ह्या सीझनचं, कारण टेम्परेचर इतकं व्हॅरी होत आहे, दुपारी गरम होत आहे, रात्री थोडं थंड होऊन जातं आणि त्यामुळे थंड गरममुळे आपण हे बाहेरचे जे फास्ट फूड खातो त्यामुळे जरा जास्त वेमध्ये हा जो व्हायरल आहे हा पसरत आहे.
सो आता मला बऱ्यापैकी बरं वाटत आहे दोघांना आणि तर मग आम्ही विचार केला की चला बॅक टू वर्क आलं पाहिजे आता परत. <laughs>
त्यामुळे मी ब्लॉग हा स्टार्ट केलेला आहे.
येस.
तुम्हाला अजून क्रिएटिव्ह आणि इनोव्हेटिव्ह कंटेंट आम्ही देण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आणि येस, थोडा व्हॉईस आमचा लो आहे तो, कारण कफ आणि खोकला असल्यामुळे तो हळूहळू रेज होईलच आमचा.
<laughs>
आणि आम्ही माईकसुद्धा घेतलेले आहे, बट अनफॉर्च्युनेटली
आमच्याजवळ एक मोठी ट्रॅजेडी अशी झाली की त्या सॅटर्डेला नाही सॉरी थर्सडेला प्रणवचं ऑफिस होतं आणि मी सगळ्या बॅग पॅक्स करून ठेवल्या. 3 बॅग मी पॅक करून ठेवलं होतं इकडे यायला, भंडाऱ्याला यायला, because mummy papa थर्सडेला आले होते आणि आम्ही त्यांच्याचसोबत आलो आम्ही इकडे. तर आम्ही जी मेन बॅग असते ज्याच्यामध्ये ज्या लगेजमध्ये कपडे होते, आमचं सगळं जे आमचं सामान होतं, आम्ही ती बॅगच विसरलो.
आणि आता आमच्याकडे घालायला सुद्धा म्हणजे एक एकच ड्रेस होता. त्याच्या वरच्या ज्या दोन पिशव्या होत्या त्याच्यामध्ये फक्त झियानाचा एक ड्रेस, माझा एक ड्रेस आणि प्रणवचा ड्रेस, that's it. बाकी झियानाचं क्रीम पावडर वगैरे काहीच नाही आणि तिच्या मेडिसिन्स वगैरे तिच्या डायपर बॅगमध्ये होत्या. सो आम्ही हेच सगळं घेऊन आलेलो आहे. मग मी मम्मीसोबत जाऊन झियानासाठी, माझ्यासाठी आणि प्रणवसाठी एक एक ड्रेस घेऊन आली घरी घालायला.
<laughs> थोडी शॉपिंग झाली आमची इकडे.
आणि भरपूरसे कामं पेंडिंग आहे, जसं की आम्ही ट्रॅव्हल करते पण आमचं काहीच झालं नाही. स्पेशली माझं, झियानाचं सगळं झालेलं आहे. तुझं पण झालं ना ऑलमोस्ट?
काही गोष्टी बाकी आहेत आणि अशा जंगी म्हणजे जायच्या 7 दिवसा अगोदर रिलॅक्स, म्हणजे फक्त आराम करायचा.
हां,
कुठे
because छोटं बेबी घरी असल्यामुळे काय होतं ना की सिच्युएशन कधी कसं काय राहील हे नाही माहिती राहत. जियानाचं मूड कधी कसं राहील, कधी खूप क्रँकी असते, कधी असं असते की हातातच घेऊन राहा, कधी असं असते की मला खेळूच दे. म्हणजे तिच्या मूडच्या अकॉर्डिंग आम्हाला सगळ्या गोष्टी आमच्या प्लॅन करून ठेवाव्या लागतात. म्हणून त्याचं असं म्हणणं आहे की प्रायरली आपण सगळं काही पॅक करून ठेवू, सो जेणेकरून जायच्या वेळेवर हॉचपॉच नको व्हायला की हे मिसिंग आहे, ते नाही घेतलं, हे नाही घेतलं.
आणि लहान बाळ आलं की भरपूर गोष्टी राहतात.
सो घ्यावं लागतं.
आम्ही साधं इथनं भंडाराला किंवा बेसायलाच जातो तर अशा भरपूर गोष्टी आमच्या बॅग्स किती साऱ्या होऊन जातात. इथे तर.
आणि आता वाजले दुपारचे 12. आमचं जेवण, आमचं ब्रेकफास्ट झालेलं आहे. ब्रेकफास्टच आम्ही 11 वाजता केलेला आहे. सो जेवणाला तर वेळ आहे आता अजून 2-3 वाजता वगैरे बघू आता. आणि आज मला वाटते विहिका पण येणार आहे. रोशुताईला पण बरं नाही, ती पण आजारी आहे, तिला पण फीवर आला काल रात्रीच, तर ती पण मेडिसिन घेऊन घरी झोपलेली आहे. तर तिच्या मुलीला पण आता 2 दिवसाच्या सुट्ट्या आहेत, तर ती पण येणार आहे. आणि पुढचे 2-3 डेज आम्ही आता इथेच आहोत, तर तुम्हाला इथलंच सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करू. सो इथे उकळीचे मोदकची तयारी सुरू आहे.
हं?
उकळीचे मोदक, मम्मी आज उकळीचे मोदक बनवणार आहे
काय?
हो.
आणि पप्पांनी नारळ फोडून दिले. जियाना 4 तास झोपली होती पाळण्यामध्ये. जियाना, तुझ्यासाठी पाळणा बांधायचा का घरी? तू घरी तर 1 तास पण नाही झोपत.
पासून मी नेहमीच नॉनव्हेज खातो, फक्त गुरुवार सोडून, समजली का? मग आणि तू नाही राहिली ना तर मग रोज पाहिजे, रोज. <laughs>
रोज नॉनव्हेज खाता ना?
रोज नॉनव्हेज पाहिजे. फक्त गुरुवारी साधा स्वयंपाक करायचा आपल्याचा आणि खायचा मग.
हं.
तू खाऊन बघ नाही का तुझी अंडे खाऊन बघ.
अरे बापरे!
तुम्ही कधी ट्राय नाही केला का पप्पा मम्मीला खाऊ घालायचा?
केलं होतं, समोसा टाकून दिलं होतं बारीक बारीक खिमा बनवून,
खूप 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 केला.
तरी नाही खाल्ला
<laughs>
तरी नाही खाल्लं ना.
कधीच?
नहीं खाना है तो नहीं खाना है.
पहिले खात होती, बकरा कापताना पाहून घेतले ना.
हां, नाही लहानपणी आहे ते.
हा,
हो, तर खाणंच बंद केलं.
पण कोणाला बिलीव्ह होईल का की एवढी हॉटेलवाल्याची बायको आहे हा मम्मी <laughs> तू नॉनव्हेज नाही खात?
हां. पण माझं मन कधीच नाही की बिर्याणी खाल्ली पाहिजे, की मटण खाल्लं पाहिजे, असं कधीच नाही.
फिश खात जा.
<laughs> जेव्हा की घरी पूर्ण स्मेल येतो हॉटेलमधला.
हो, येते ना.
नाही, आम्हाला येतच नाही का स्मेल? मी एवढं
बाबा त्या गेटमध्ये जाऊन उभे राहा. आता तुम्ही बनवता ना, तिथेच राहता म्हणून.
हा, मी मनाने मसाले बनवले तरी मला येते नाही.
हा. तुम्ही घरी आले की बिर्याणीचा स्मेल येतो घरात.
रोडावरचे लोक का म्हणतात माहिती आहे? भाऊ हे की बिर्याणी स्मेल आराम ते बाहेर. मग दोन तीन गिराकी मिळते.
हं. माझ्या पप्पांचं नॉनव्हेजचं हॉटेल आहे आणि आमच्या घरात पूर्ण नॉनव्हेजचा स्मेल असतो सकाळी उठल्याबरोबर. आणि माझी मम्मी नॉनव्हेज खात नाही, माहीत नाही कसं तिला नाही खाऊन होत. <laughs> आम्हाला स्मेल बघूनच असं होतं की पप्पा आज हे आणा, आज चिकन आणा, आज मटन आणा. <laughs> है ना जियाना? जियाना काय खाणार? जियाना काय खाणार?
पीस
<laughs>
पीस.
फिश खाणार? फिश की चिकन की मटन की खूर?
आता उद्या एक वर्ष दिलं मग ते लागेल आजोबा पीस आणा.
टीका लागते ना तुमच्या मागे.
हो.
हा हो हो.
तिथे गणपती होता तरी आता गणपती. नारळाचे मोदक करायचे आहे, ओल्या नारळाचे. ठीक आहे.
थांब ना तर.
बरं.
जियाना तू काय करते?
ते हे नाही आणलं.
मी तूप घेतलं आणि आता
गूळ टाकते,
मी नाही घाललं प्रणव असं कधीच.
गूळ आणि शेंगदाणा,
पण मम्मी खालचं काहीतरी जुगाड असतात मम्मा, खालचं उकळीचे मोदक. आणि तिने काय केलं होतं मम्मा, एका वाटीत पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये असे भिजवले आणि मग याला ठेवले उकळीसाठी.
अच्छा. अच्छा.
हां, तसं का बरं केलं ते नाही माहिती. केसर नाही आहे आपल्याकडे, नाही तर ते त्याच्यावर लावतात मग. काय ना
आणि अशा हाताने बनवून घेतो.
असे बनवून पाहा मी
मग बेसचा एवढा प्रॉब्लेम नाही ना मग. आता फिल करायसाठी आपल्याला
पूर्ण मग. प्रणवला खूप इंटरेस्ट आहे पण हे असं विसर. प्रणव लहानपणीपासून होता का आई बनवायची ते तू राहायचा का?
बसून राहायचो मी.
अच्छा, म्हणूनच. म्हणजे पोरांना कुठे इंटरेस्ट राहते का ग?
इथे मी स्टीम करायला ठेवले आहेत मोदक. उकडीचे मोदक
हा आहे उकळीचे मोदक दीपाली आणि मम्मीने बनवले सोबत मिळून.
बघ,
Thank you.
खाऊन बघ.
पूर्ण 5 माझे.
हो का, भरपूर बनले.
इतकं नाही खाणं होणार. घे ना, तू पण घे ना.
तू खाणार आहे? तू खाऊन बघ ना, मला सांग कसे झाले.
होती ना आताच.
हलत होती ती पाण्यात.
How was it?
Amazing. खूपच भारी.
चला मी पण खातो लवकरच.
कसे
छान, परफेक्ट,
है ना, तसेच वाटत आहे ना एकदम.
खूपच छान. असं वाटत आहे पुण्याचे मोदक खात आहोत.
हो हो.
हो ना?
सो आमचे मोदक बनवून झाले आहेत आणि खूप सुंदर अशी टेस्ट आहे त्याची, एकदम परफेक्ट, जसे आपण विकत घेतो तसेच बनले आहेत. So
banana खाणं चालू आहे तिचं. बरं नाही आहे, झोपत आहे, उठत आहे. Good evening everyone. उकळीचे मोदक झाले. त्यानंतर आता आम्ही इव्हिनिंगला डिनरला सगळेजण बाहेर जातो. तर डिनरमध्ये आम्ही काय करू, भाजी पोळी खाऊ की अदर आयटमसुद्धा खाऊ, ते सुद्धा आम्ही तुम्हाला या ब्लॉग थ्रू शेअर करू. माझी तयारी झालेली आहे, जियानासुद्धा तयार झालेली आहे, दीपाली तयार होत आहे, तिचं फूड वगैरे ती बनवत आहे. त्यानंतर आम्ही सगळे बाहेर जाऊया आणि या डिनरचा आनंद घेऊया. तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
we are ready to go. आम्ही रेडी झालो है ना जियाना? काय झालं होतं? आणि रोशू त्याला पण बरं नाही आहे, आमचा व्हायरल फीवर तिकडे ट्रान्सफर झालाय. येस, चला जायचं आपण. ती सध्या मूडमध्ये नाही आहे, तिचा फीवर येत असतो आणि जात राहतो. मेडिसिन दिली की ती बरी राहते आणि लगेच थोड्या वेळानंतर परत
गाडी कुठं लावून ठेवली?
मेल मेल झाला.
पकड लवकर डॅडी, गाडी आणतील मागून.
सो आम्ही इथे आलेलो आहे the cafe म्हणून, हे खात रोडवर आहे भंडाऱ्याला. काय बाळा? Thank you. अच्छा thank you म्हणते मला. Welcome.
चल
शी शी तोंडात नको टाकू ते. येस
आहे दीपाली तिकडं.
आहे ग, आहे मम्मा त्याची क्लिप, त्याची क्लिप आहे म्हणतात स्टोलरची.
कारण की मगाशी होती ना.
हा इथेच येतो नेहमी जेवण करायला. जेव्हा पण आम्ही भंडाऱ्याला येतो आम्ही मोस्ट ऑफ the time इथेच जेवण करायला येतो, because इथलं टेस्ट खूप खरंच खूप छान आहे. सो.
तर गणेशपूर इथे आम्ही पोहोचलेलो आहे. सुंदर असं डेकोरेशन. इथनं आता 1 किलोमीटर आतमध्ये जायचं, जिथे गणपती बसलेला आहे. तर हे डेकोरेशन पाहण्याकरता आम्ही आलेलो आहे. किती तिकीट आहे अंदर जायची? 3 तर 6 मोजले नाही यार. 40 रुपये तिकीट आहे. आम्ही 6 तिकीट घेतले.
आणि दोन्ही साईडनी शॉप्स लागले आहेत.